हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावरती जो सर्वांनाच लागू होतो. आपण बऱ्याचदा दिवसभर आपण काहीही केलं तरी दिवसाची सुरुवात जर योग्य केली तर आपलं मेटाबॉलिझम वाढतं आणि त्याचबरोबर चरबी हळूहळू कमी होण्याची प्रोसेस देखील चालू होते. अशाचसाठी मी तुम्हाला चार ते पाच अशा सवयी सांगणार आहे ज्या तुम्हाला दररोज सकाळी फॉलो करायच्या आहेत. दिवसभराचं रुटीन आपलं कसंही असलं तरी जर मॉर्निंगचं रुटीन म्हणजे सकाळी आपल्या जर रुटीनमध्ये काही चांगल्या सवयी आपण लावल्या तर दिवस कसा आपला छान फ्रेश आणि आनंदी जातो. त्यासोबतच वजन कमी करण्यासाठी या पाच सवयी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत, कारण या सवयी इतक्या नैसर्गिक आहेत, आयुर्वेदिक आहेत. या जर सवयी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये जर दररोज लागू केल्या तर तुमचं वजन अगदी नियंत्रणात राहील आणि ते अजिबात जास्त वाढणार नाही आणि त्याचबरोबर चरबी देखील कमी व्हायला सुरुवात होईल. ही प्रोसेस हळूहळू होईल पण अगदी प्रभावी आणि शंभर टक्के रिझल्ट मिळणारे असे हे पाच आपल्या सवयी आहेत त्या तुम्हाला दररोज फॉलो करायच्या. रुटीन तर आपलं व्यवस्थित नसतंच आणि व्यवस्थित नसलेल्या रुटीनमुळे आपला दिवस कसा अगदी भकास जातो आणि दिवस दिवसामध्ये आपल्याला दिवसभरासाठी जर एनर्जी पाहिजे असेल तर ती सुरुवात आपली सकाळच्या रुटीन पासून होते. सकाळच्या या पाच सवयी जितक्या सोप्या आहेत तितक्याच प्रभावी देखील आहेत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता जाणून घेऊयात त्या पाच आपल्या सोप्या पण प्रभावी सवयी वजन कमी करण्यासाठीच्या. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सवय म्हणजे दररोज सकाळी गरम पाणी पिणे. आता हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तुम्हाला असं वाटू शकतं की मी तेच तेच सांगते, पण नाही, आजचे मुद्दे आपले वेगळे असणार आहेत, पण गरम पाणी हे डेली रुटीनमध्ये आपल्या असलंच पाहिजे. दररोज सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे दररोज सकाळी थंड नाही तर कोमट पाणी पिणे हा आपला सगळ्यात पहिला मुद्दा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय तर एक अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि सोबतच एक चमचाभर मध देखील टाकायचं आहे. आणि हे ड्रिंक तुम्हाला डेली सकाळी उठल्या उठल्या अगदी ब्रश करायच्या आधी घ्यायचे. याचे फायदे काय तर हे आपल्या शरीरातले सगळे टॉक्झिन्स म्हणजे सगळे विषारी घटक बाहेर काढायला मदत करतं, मेटाबॉलिझम आपलं वाढवतं आणि त्यासोबतच चरबी जाळण्याची प्रोसेस सुरू होते. तर हे ड्रिंक अगदी प्रभावी आहे. इथे टीप काय आहे तर जर एखाद्याला लिंबू चालत नसेल तर त्या जागी तुम्ही दालचिनीचा एक तुकडा त्या पाण्यामध्ये ऍड करू शकता आणि ते पाणी तुम्ही घेऊ शकता. तर हा झाला आपला सगळ्यात पहिली सवय, सगळ्यात पहिला मुद्दा, दररोज सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी या पद्धतीने पिणे. नंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे दररोज सकाळी पाच मिनिटासाठी आपल्याला मेडिटेशन, ध्यान करायचं आहे.
जो ताण जो आपला शरीरामध्ये जर स्ट्रेस आपण घेत असेल तर स्ट्रेस हा आपला वजन वाढीचं सगळ्यात मोठं कारण आहे. त्यामुळे दररोज तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशन केल्यामुळे मन अगदी शांत होतं, शरीर आपलं शांत होतं. त्यामुळे जो कोर्टिसोल नावाचा हार्मोन असतो, जो स्ट्रेस हार्मोन आहे, तो कमी होतो जेव्हा आपलं मन शांत असतं, आपण कोणत्याही पद्धतीचा स्ट्रेस घेत नाही तेव्हा. आणि यामुळे चरबी साठत नाही शरीरामध्ये, चरबी कमी होऊ लागते. हा उपाय दिवसाची सुरुवात शांत आणि अगदी सकारात्मक करतो. त्यामुळे संपूर्ण दिवस आपला अगदी जिद्दीनं, चिकाटीनं आणि एनर्जेटिक असा जाणार आहे. यानंतर नेक्स्ट आपला तिसरा जो मुद्दा आहे, तिसरी जी आपली सवय आहे ती म्हणजे दररोज दहा ते पंधरा मिनिटं चालणे किंवा शारीरिक हालचाल करणे. म्हणजे कोणत्याही पद्धतीचा व्यायाम करा, चाला किंवा तुम्ही कोणताही योगा करा, कोणत्याही पद्धतीची शारीरिक हालचाल करायची आहे. तर मैत्रिणींनो, सकाळचा व्यायाम हा शरीराला जागं करतो आणि फॅट बर्निंगची प्रोसेस सुरू करतो. रोज सकाळी दहा ते पंधरा मिनिट जर तुम्ही ऍक्टिव्ह राहिलात तर मेटाबॉलिझम दिवसभर वेगात राहतं. तुम्ही दररोज चालणं, योगा, सूर्यनमस्कार किंवा जम्पिंग जॅक्स यासारख्या एक्सरसाइज करू शकता, ज्या अगदी बेस्ट आहेत फॅट बर्निंगसाठी आणि शरीराला टोन करण्यासाठी. लक्षात ठेवा, कन्सिस्टन्सी हीच सक्सेसची सगळ्यात मोठी की आहे. त्यामुळे इथे फक्त सवयी फॉलो करून चालणार नाही, तर तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. या सवयी तुम्हाला डेली फॉलो करायच्या आहेत. आज केलं, उद्या नाही केलं, परवा केलं, तेरवा नाही केलं तर असं नाही. कन्सिस्टन्सी हवी आहे, ती तितकीच महत्वाची आहे जर तुम्हाला कोणताही गोल अचीव करायचा असेल तर. यानंतर आपला नेक्स्ट जो चौथा मुद्दा आहे, चौथी जी आपली सवय आहे ती म्हणजे हेल्दी नाश्ता. तर नाश्ता कधीही स्किप करू नका. दररोज तुम्ही नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, स्प्राउट्स, ओट्स, एग्ज यासारख्या प्रथिने असलेल्या, फायबर असलेल्या गोष्टी तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. नाश्ता कधीच अवॉइड करायचा नाही. नाश्ता तुम्हाला दिवसभराची एनर्जी प्रोव्हाइड करत असतो आणि तो तुमचं जे जंक फूड खाण्याची क्रेविंग असते ती देखील कमी करत असतो. त्यामुळे नाश्ता अजिबात स्किप करायचा नाही. दररोज नाश्ता हा तुम्ही पोटभर केलाच पाहिजे. जर तुम्ही नाश्ता करणं टाळलं तर शरीर एनर्जीसाठी फॅट साठवायला सुरुवात करतं. म्हणजे जेव्हा तुम्ही नाश्ता स्किप करता तेव्हा शरीराला एनर्जीची गरज पडते, मग आपलं शरीर काय करतं, फॅट स्टोअर करायला सुरुवात करतं. त्यामुळे नाश्ता अजिबात स्किप करायचा नाहीये. उपाशी आपल्याला बिलकुल राहायचं नाहीये. उपाशी राहिल्यानंतर वजन कमी होतं हा एक मोठा गैरसमज आहे. त्यामुळे मोजकं खायचंय, हेल्दी खायचंय, वेळेवर खायचंय, बघा शंभर टक्के रिझल्ट नक्की मिळणार आहे. इथे तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, नाश्त्यामध्ये तुम्हाला प्रोटीन आणि फायबरचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. भरपूर प्रोटीन खायचंय, भरपूर प्रमाणामध्ये फायबर तुमच्या नाश्त्यामध्ये असलं पाहिजे, हे इथे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. नेक्स्ट जो आपला शेवटचा आणि पाचवा मुद्दा आहे, पाचवी जी आपली सवय आहे जी तुम्हाला दररोज फॉलो करायची आहे ती म्हणजे माइंडफुल सुरुवात.
मोबाईल वगैरे न पाहता स्वतःकडे लक्ष द्या. म्हणजे काय करायचंय, तर तुम्ही आपण काय करतो, सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मोबाईल बघतो किंवा काहीतरी मेल्स बघणं, मेसेज बघणं, सोशल मीडिया, रील्स, यापेक्षा तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. स्वतःसाठी दिवसभरात स्टार्टिंगचे जे तुमच्या दिवसाची सुरुवातीचे तीस मिनिट आहेत ते तुम्ही स्वतःसाठी द्या, तुमच्या आरोग्यासाठी द्या. जेव्हा आपण सकाळी उठल्या उठल्या मोबाईल घेतो, सोशल मीडिया बघत असतो, मेल्स, रील्स एक्सेट्रा आपण काहीतरी गोष्टी करत असतो, तेव्हा काय होतं, आपला मेंदू डायरेक्ट ताणामध्ये निघून जातो. म्हणजे मेंदूवरती सकाळी सकाळी ताण येतो. त्यापेक्षा तुम्ही सकाळचे तीस मिनिट फक्त स्वतःसाठी द्या, स्वतःकडे लक्ष द्या. अजिबात मोबाईल फोन वगैरे काहीही बघू नका. कृतज्ञतेने दिवसाची सुरुवात करा आणि हे तीस मिनिट जे आहेत ते माझ्यासाठी, माझ्या आरोग्यासाठी आहेत असं म्हणून दिवसाची सुरुवात करा. आजचा दिवस हा माझ्यासाठी, माझ्या आरोग्यासाठी आहे. ही सवय अगदी मनाला शांत ठेवते आणि सकारात्मक दृष्टीने तुमच्या दिवसाची सुरुवात करते. त्यामुळे ह्या पाचही सवयी इतक्या साध्या सिंपल आहेत, पण तुमचं आरोग्यासोबतच शारीरिक सोबत तुमची मानसिक स्थिरता या-, याने येणार आहे. मन तुमचं शांत राहतं, मन अगदी प्रसन्न राहतं आणि दिवसभरासाठी तुम्ही अगदी एनर्जेटिक फील करता. दिवस तुमचा अगदी आनंदामध्ये जाणार आहे, दिवस अगदी पॉझिटिव्हिटीमध्ये जाणार आहे. अगदी अजिबात निगेटिव्ह गोष्टी तुम्हाला मनामध्ये येणार नाहीत. त्यामुळे या पाचच, पाचच सवयी आहेत. पाचही सवयी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या शारीरिक म्हणजे तुमची, अ, वजन कमी करण्यासोबतच मानसिक स्थिती देखील शांत होणार आहे. यासोबत एक बोनस टिप म्हणजे काय, तर शेवटची आपली टिप असणार आहे बोनस टिप. तर दररोज सकाळी फक्त पाचच मिनिटं काढायचे आहेत आणि तुम्हाला सूर्यप्रकाशामध्ये बसायचं आहे. याच्यामुळे तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं आणि व्हिटॅमिन डी मुळे देखील तुम्हाला नैसर्गिकरित्या वजन कमी करण्यासाठी, फॅट बर्न करण्यासाठी मदत होते. तर या सगळ्याही टिप तुम्ही नक्की फॉलो करा, या सगळ्याही सवयी फॉलो करून बघा आणि पंधरा दिवसामध्ये कमेंट्समध्ये माझ्यासोबत रिझल्ट नक्की शेअर करा. बघा तुमच्या शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्य देखील, जर तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस घ्यायची, ओव्हर थिंकिंग करायची किंवा खूप जास्त ताण तुम्हाला असेल, दिवसभराचं खूप टेन्शन घेत असाल, तर सगळ्या गोष्टी तुमच्या दूर होतील आणि पूर्ण मानसिक शांतता देखील तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही स्वतःच मला कमेंटमध्ये नक्की सांगा की या रुटीनमुळे तुमच्या जीवनामध्ये काय बदल झालाय. तर मैत्रिणींनो, या पाचही सवयी जर तुम्ही रोज पाळल्यात तर वजन कमी करणं नक्कीच शक्य आहे. हळूहळू बदल करा पण सातत्य ठेवा, रिझल्ट हा अगदी गॅरंटीड आहे. शंभर टक्के प्रभावी अशा या पाचही सवयी आहेत. व्हिटॅमिन डी देखील आपल्या शरीरासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. मेटाबॉलिझम वाढतं याच्यामुळेच आणि त्यामुळे, अ, मेटाबॉलिझम वाढतं आणि सोबतच, अ, मन देखील प्रसन्न होतं, मूड तुमचा आहे तो फ्रेश राहतो. त्यामुळे या सगळ्या सवयी तुमच्या जीवनामध्ये फॉलो करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबत चॅनलवरती नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी नक्कीच सबस्क्राईब करा.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.